नमस्कार, मी bhagyashree phatak. Orkla हा जो I P O आजपासून सुरू झाला आहे त्याची आज आपण या व्हिडिओतून माहिती घेणार आहोत. पुष्कळ वेळेला असं होतं की एखादा I P O येतो आणि मग त्या I P ओमध्ये फॉर्म भरावा की नाही भरावा, I P O चांगला आहे की नाही, लिस्टिंग गेन होतील का, लाँग टर्मसाठी ठेवावा का, निर्णय घेताच येत नाही. कारण पुष्कळ लोक I P O corner म्हणून जी माहिती मिळते, टी व्हीवरही मिळते किंवा वर्तमानपत्रातही मिळते, ती पुष्कळ लोकांना वाचता पण येत नाही. काही काही ठिकाणी इंग्लिशमध्ये दिलेली असते, त्यामुळे गोंधळ होतो. तर आज हा जो I P O येणार आहे त्याचे स्ट्रेंथ काय आहे, त्याचे विकनेसेस काय आहेत, त्याचे कॉम्पिटिटर कोण आहेत, कोणत्या परिस्थितीत या कंपनीला धोका उद्भवू शकतो आणि मग याचं व्हॅल्युएशन कसं आहे. म्हणजे जेव्हा आपण I P O घेतो तेव्हा प्रत्येक शेअरला काही पैसे मोजतो, तर मग तो कमी भावात आलाय का, जास्त भावात आलाय का, तर त्याचे फायनान्शियल रेशोज काय आहेत, या सगळ्या गोष्टी आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता ओरकला हे नाव ऐकल्याबरोबर तुम्ही जरा बुचकळ्यात पडला असाल, पण एम टी आर म्हटलं की तुमच्या लक्षात येईल की बाबा ही काही पदार्थच्या पदार्थ पुरवणारी कंपनी आहे. एम टी आर, ईस्टर्न हे दोन्ही ब्रँड्स आहेत आणि ब्रँडच्या माध्यमातून ही कंपनी पॅकेज फूड विकते, म्हणजे ही तिची मुख्यतः ओळख आहे. तर या कंपनीच्या I P ओमध्ये सगळ्याच्या सगळा ओ एफ एस आहे, म्हणजे ऑफर फॉर सेल. म्हणजेच काय, तर हे शेअर विकून जे पैसे येतील ते ज्या लोकांनी आपले शेअर विक्रीला दिले त्यांना मिळणार, ते पैसे कंपनीकडे जाणार नाही. यांचा प्राइस बँड आहे सहाशे पंच्याण्णव ते सातशे तीस, वीस शेअरचा लॉट आहे, म्हणजे अप्पर बँडनीच आपल्याला भरावा लागतो, त्यामुळे चौदा हजार सहाशे रुपये भरायचे. आजपासून हा I P O सुरू झाला आहे. एकोणतीस ते एकतीस, म्हणजे एकतीस तारखेला हा I P O बंद होईल. एकोणतीस, तीस, एकतीस असे तीन दिवस I P O आहे.
आता या I P ओमध्ये जी ग्रे मार्केट प्राईस होती किंवा जो प्रीमियम होता तो चोवीस तारखेला वीस टक्के प्रीमियम मिळेल असं दाखवत होतं. नंतर तो अकरा टक्क्यावर आला, नंतर तो नऊ टक्क्यावर आला. यावरून काय दिसतंय तर जे लोक I P ओमध्ये फॉर्म भरणार आहेत त्यांच्यामध्ये त्यांचं जे सेंटिमेंट आहे, त्यांच्या डोक्यातला जो गोंधळ आहे तो दिसतोय. म्हणजे मिक्स्ड इन्व्हेस्टर सेंटिमेंट समजतंय. आता हा जो I P O आहे तो सातशे तीसचा जर भाव पकडला तर एकतीस पॉईंट अडुसष्टच्या पी ई रेशोवर हा I P O येणार आहे. आता या I P ओच्या बाबतीत काय गोष्टी सांगितल्या जातात तर लोकांची इन्कम लेव्हल वाढली आहे. त्याचबरोबर बजेटमध्ये बारा लाखापर्यंत टॅक्स लागत नाही आहे. लाईफस्टाईलसुद्धा लोकांची बदलली आहे. म्हणजे लोक आता अनऑर्गनाइज्ड मार्केटमधून ऑर्गनाइज्ड मार्केटकडे वळू लागले. म्हणजे ब्रँडेड प्रॉडक्ट्स, ब्रँडेड गोष्टी अधिकाधिक विकत घेऊ लागले. रेडी टू यूज या गोष्टींकडे त्यांचा कल देखील वाढला आहे. एम टी आर आणि ईस्टर्न यांची दोनशे प्रॉडक्ट्स जवळजवळ आहेत. तर एम टी आर हे जे आहेत त्यांची रेडी टू ईट प्रॉडक्ट्स आहेत आणि ईस्टर्न यांची मसाल्याची प्रॉडक्ट्स आहेत. एम टी आरमधून त्रेपन्न टक्के रेव्हेन्यू मिळतो तर ईस्टर्नमधून सत्तेचाळीस टक्के रेव्हेन्यू मिळतो. वीस ते एकवीस टक्के रेव्हेन्यू त्यांना निर्यातीमधून मिळतो. दक्षिण भारतामध्ये त्यांची विक्री जास्त होते, सत्तर टक्के विक्री दक्षिण भारतात होते. आता दुसरी एक गोष्ट बघायची झाली तर सध्या क्विक कॉमर्स किंवा फूड डिलिव्हरी प्लॅटफॉर्मची संख्या वाढती आहे, म्हणजे झोमॅटो, स्विगी असे सगळे. तर त्याचा परिणाम काहीसा या इंडस्ट्रीला सोसावा लागतोय. पण दुसरी बाजू अशी आहे की भारतात खेड्यांची संख्या खूप आहे आणि अजूनही एकत्र कुटुंब पद्धती आहे. म्हणजे शहरं सोडली तर बाकीच्या ठिकाणी जिथे शेतीवाडी आहे तिथे आपल्याला एकत्र कुटुंब पद्धती दिसते आहे. म्हणजे घरात अजूनही कुकिंग सुरू आहे.
म्हणजे पूर् जर हा I P O आला त्यावेळेला जर बघितलं तर एकशे सहा रुपये प्रीमियम चालू होता, आठशे छत्तीस रुपयाला लिस्टिंग होईल असा एक अंदाज व्यक्त केला जात होता. आता हिच्या स्पर्धक कंपन्या कोण आहेत? टाटा कन्झ्युमर ही हिची स्पर्धक कंपनी आहे, पण स्पर्धा करता येणार आहे का? नाही. ॲपल टू ॲपल या कंपनीबरोबर स्पर्धा होत नाही आहे, कारण हिचं इन्कम खूप आहे टाटा कन्झ्युमरचं आणि टाटा कन्झ्युमर ही नव्वदच्या पीईवर आत्ता सध्या मार्केटमध्ये टाटा कन्झ्युमरचा शेअर आहे. ही एकच तिची स्पर्धक कंपनी आहे. आता हे काय काय करतात तर breakfast, dinner, lunch, snacks, beverages, dessert याच्यासाठी सगळी प्रॉडक्ट्स पुरवतात. यांचे आठशे चौतीस डिस्ट्रीब्युटर्स आहेत, एक हजार आठशे अठ्ठ्याऐंशी सब डिस्ट्रीब्युटर्स आहेत. अठ्ठावीस स्टेटमध्ये म्हणजे अठ्ठावीस राज्यामध्ये यांची प्रॉडक्ट्स ते पुरवतात. सहा युनियन टेरिटरीजमध्ये यांची प्रॉडक्ट्स जातात आणि बेचाळीस ट्रेड पार्टनर्स आहेत. सहा ई कॉमर्स आणि क्विक कॉमर्सचे सुद्धा पार्टनर्स आहेत. तीन लाख आउटलेट्समधून ते मसाले विकतात कर्नाटकामध्ये. चौऱ्याहत्तर हजार पाचशे आउटलेटमधून केरळमध्ये विकतात आणि त्यांच्या चार राज्यामध्ये नऊ मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीज आहेत. म्हणजेच बाबा एका राज्यात जर काही गोंधळ झाला असेल तर दुसऱ्या राज्यातून ते मॅन्युफॅक्चरिंग करू शकतात. म्हणजे इथे जेवढं मॅन्युफॅक्चरिंग कमी होईल ते त्यांना दुसऱ्या राज्यातून करता येऊ शकतं. एकवीस कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीज पण आहेत. तशा एकवीसपैकी अठरा फॅसिलिटीज सात राज्यात आहेत आणि तीन फॅसिलिटी भारताबाहेर सुद्धा आहेत. तर यांच्या बिझनेसला एक तर धोका क्विक कॉमर्समधून आहे आणि दुसरा रॉ मटेरियलसाठी त्यांना सप्लायरवर अवलंबून राहावं लागतंय. म्हणजे एक तर रॉ मटेरियल एकसारख्या क्वालिटीचं मिळालं पाहिजे, त्याचबरोबर सातत्याने मिळालं पाहिजे. रॉ मटेरियल मिळण्यामध्ये कुठलीही अडचण येता कामा नये, योग्य किमतीला मिळालं पाहिजे, योग्य वेळी मिळालं पाहिजे आणि त्याचबरोबर पॅकेजिंग मटेरियलची सुद्धा यांना गरज आहे. म्हणजे हा मोठा धोका आहे. बाकीचे धोके आहेत पण त्याचं प्रमाण कमी आहे, पण रॉ मटेरियलसाठी कायमचं कोणावर तरी अवलंबून राहणं हे योग्य नाही. आणि रॉ मटेरियलसाठी सुद्धा लाँग टर्म ॲग्रीमेंटचा कुठेही माहितीमध्ये उल्लेख नाही. म्हणजे ते जशी लागेल तशी ऑर्डर देतात असं दिसतंय. त्यामुळे या सगळ्या धोक्यांचा विचार करता आणि ग्रे मार्केटमधील प्राईस सातत्याने बदलते आहे याचाही विचार करून त्यांचे स्ट्रॉंग पॉईंट्सही मी तुम्हाला सांगितले, वीक पॉईंट्सही सांगितले. भारतासारख्या देशामध्ये कशी उपयोगाची ही कंपनी आहे हेही मी तुम्हाला सांगितलं. आता या सगळ्या गोष्टींचा विचार करून हिचा पी ई रेशो तीसच्या जवळपास आहे, म्हणजे खूप महाग नाही, खूप स्वस्त नाही. पण एक विचार करा की मागणी सातत्याने बदलणार आहे, पण त्याच्यात एकच गोष्ट आहे की आता महिला नोकरी करू लागल्या आहेत, त्यामुळे त्यांना अशा सोयी सवलतींची जास्तीत जास्त गरज लागण्याची शक्यता आहे. यांचं त्यामुळे मार्केट दिवसेंदिवस वाढणार आहे आणि यांची प्रगती होण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे लिस्टिंग गेनसाठी तुम्हाला I P ओमध्ये भाग घ्यायचा असलं तर घेऊ शकता. एक चाळीस ते पन्नास रुपये लिस्टिंग गेन होतील असं धरून चला, कारण मार्केटचा सध्या भरोसा नाही. हा शेअर लिस्टिंगला येईपर्यंत जर मार्केट पडू लागलं तर लोकांचा तेवढा विश्वास उरणार नाही. म्हणजे आत्ता सगळीकडे दाखवत आहेत की ऐंशी रुपये लिस्टिंग गेन होईल, पण तो कितपत टिकेल हे माहीत नाही. त्यामुळे तुम्ही चाळीस ते पन्नास रुपये लिस्टिंग गेन होण्याची शक्यता लक्षात घ्या. त्यासाठी सुद्धा ज्या दिवशी लिस्टिंग होईल त्या दिवशी मार्केट तेजीत असायला पाहिजे. जागतिक पातळीवर काहीही चुकीचं घडता कामा नये. म्हणजे मार्केटला सपोर्टिंग जर असेल तर लिस्टिंगला पण सपोर्ट मिळतो. त्यामुळे बघा काय काय होत आहे आणि शेवटच्या दिवशीपर्यंत वाट बघा. तुम्हाला शेवटच्या दिवशी साधारण दोन वाजायच्या आसपास कितपत रिस्पॉन्स मिळतोय हे समजेल आणि मग त्यानुसार I P O भरायचा की नाही भरायचा हे ठरवा, कारण पुढे दोन तीन तास तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी मिळू शकतात. तर विचार करा आणि विचार करून फॉर्म भरा. मी सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर ठेवल्या आहेत. एक आपण स्वतः विचार करून फॉर्म भरला की मग आपण का फॉर्म भरलाय हे आपल्याला माहीत असल्यामुळे जरी लिस्टिंग गेन झाले नाहीत किंवा कमी प्रमाणात झाले तर दुःख कमी होईल. त्यामुळे स्वतः निर्णय घ्यायची आता सवय लावून घ्या. नमस्ते.